हाय, नमस्कार, कशा आहात? आज आपण बघणार आहोत कोलबी. आपण कोलबी फ्राय बघितली, कोलबी चटणीतली बघितली का, परत सुकी कोलबी पण बघितली. आता फक्त आपण बघणार आहोत कोलबी वाटण लावून रशाचीच करायची आपल्याला, पण ती वाटण लावून कशी करतात ती बघायची. त्यासाठी मी एक कांदा कापून घेतलेला आहे, कांदा कापून घेतलेला आहे, टॅमॅटो घेतलेला आहे, दोन बटाटी, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इकडे आपली कोलंबी आहे. कोलंबी मी साफ करून घेतलेली आहे स्वच्छ, हो स्वच्छ साफ करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी टोप तर ठेवलेला आहे आपला गॅसवरती, त्याला तापवून देऊया थोडा वेळ. नंतर आपण त्याच्यात तेल ओतून घेऊया. तेल टाकून घेतलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्ता आणि आपला कांदा हे दोन्ही आपण टाकून घेऊया. थोडंसं हिंग त्याच्या आधी टाकूया आपण. मी हिंग पण टाकायला घ्यायलाच विसरले. थोडंसं हिंग टाकून घेणार आहे मी. हिंगानंतर कांदा आणि कढीपत्ता याला व्यवस्थित आपण छानपैकी परतून घेऊया आधी. थोडीशी कोलंबी आहे आपली, कारण गावाला काय मच्छी येते, आपल्याला दुसऱ्या गावात जाऊन मच्छी आणावी लागते. त्यामुळे काय केलं मी दोन तीन मच्छ आणून ठेवलं, दोन तीन प्रकार. चिकन आणला, मग <laughs> कोलंबी आणली, आज आपली सुरमई अशा आणून ठेवली आणि मग एक एक दिवस करते, कारण नेहमी नेहमी नाही जमत इथे जायला आपल्याला, मच्छीपेक्षा भाडं भारी पडतं. <laughs> आता आपला कांदा झालेला आहे परतवून. आता त्यात थोडंसं आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया. थोडीशी मी आलं लसूणची पेस्ट टाकले त्याच्यामध्ये. त्यालाही व्यवस्थित परतून थोडंसं आलं लसूणची जो वास, उग्र वास असतो तो जाईपर्यंत आपण परतून घेऊया याला. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे, त्याच्यामध्ये थोडी आपण हळद टाकणार आहोत. हळद टाकून झाली, त्याला पण दोन मिनटं आपण थोडंसं एक दोन सेकंदासाठी परतून घेऊया. ही जी साफ केलेली आहे कोलंबी केवढीशी आहे बघा. ती कोलंबी सोलून कमी होते. याला आता आपण थोडा वेळ असंच ठेवूया झाकण ठेवून. झाकण काढून त्याच्यात आपण बाबा दोन बटाटे घेतलेत मी <laughs> वाढवण्यासाठी. बटाट्यांना परतून झालेला आहे व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकणार. मालवणी मसाला आहे माझा, तीन चमचे मी घेतलेले आहे. जसं तुम्हाला तिखट पाहिजे ना तसं तुम्ही टाका. ह्याच्यातच आपण आता थोडं हे परतून झाले का टॅमॅटो टाकून घ्यायचा. शक्यतो जेवढं बारीक गॅसवरती करता येईल ना तेवढं बारीक गॅसवरती करा. टॅमॅटो टाकले. तुम्हाला खूप व्हिडिओ तुमच्याकडे दाखवायचे आहेत. आमच्या किती मजा केली आम्ही होळीला गावी. पालखी आलेली, पालखीचे फोटो तुम्हाला दाखवा टाकेन मी व्हिडिओ ती. थोडंसं काय पाण्याचा प्रॉब्लेम आहे, कामाचं ह्याचं त्याचं, त्यामुळे मला काय टाकायला जमले नाहीत अजून व्हिडिओ, पण मी टाकते हळूहळू. शॉर्ट करून टाकलेत काही काही ठिकाणी मी. थोडंसं पाणी ओतायचं, अर्धा कप असं पाणी ओतायचं आणि याला थोडं एक मोठ्या गॅसवरती उकळ आणून द्यायची, नंतर मग बारीक करायचा गॅस. बघा आता याला उकळ येऊन देऊया आपण मस्तपैकी. आता आपला व्यवस्थित टाकलं आहे सगळ्याला उकळ व्यवस्थित आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला पाहिजे तेवढं वाटण, तुम्हाला वाटणाची पण मी रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलवर. थोडंसं वाटण टाकायचं आणि झाकण लावून तसंच ठेवून द्यायचं. त्याला दहा ते पंधरा मिनिटांनी आपण बघायचं, तोपर्यंत मध्ये बघायचंच नाही. ते जास्त हलवायची नाही कोलंबी व का असो भाजी असो काही असो, त्याला जास्त हलवत नाही बसायचं. बघा मी थोडंसं वाटण टाकलं आहे. त्याला असं जरासं आपण परतून घेऊया आणि झाकण ठेवूया. व्यवस्थित कड आलेला आहे मस्त की. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया याच्यामध्ये. आपण कोलंबीला थोडा मीठ लावला होता म्हणून मी थोडंसं मीठ टाकून घेऊया. जेवढं तुम्हाला घट्ट पाहिजे, पातळ पाहिजे तसं आपण करायचं. याच्यात शेवग्याची शेंग वगैरे असती तर अजून छान लागले असते.
कसं वाटलं? आवडली का तुम्हाला माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कोथिंबीर टाकले वरून आपण. नक्की आवडेल तुम्हाला माझी रेसिपी आणि आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. डबल डबल सांगते का कोण सबस्क्राईब करतच नाही.